सामन्याला सुरुवात होते. पहिलाच नो चेंडू होतोय आणि नोचा पुरेपूर फायदा घेतोय तो योगेश काष्टे. फ्री हिट असेल. 5 धावांनी खातं खोलतोय ते संघाचं. संजय संजय. आणि इथे मात्र चेंडूला फेकून दिलंय सीमारेषे बाहेर 6 धावांसाठी. धावसंख्या 6 ने भर. Come on DJ. पहिल्या चेंडूवर चौकार, त्यानंतर षटकार. 2 चेंडू 11 धावा, 1 चेंडू 11 धावा. कुठेतरी प्रयत्न फसतोय तो संजय नाईकचा. पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षण केलं ते स्वतः गोलंदाज संजय नाईकने. संजय कमबॅक करतोय. निर्धाव चेंडू येतोय. धावसंख्या स्थिरावते. धावसंख्या जाऊन पोहोचले ती 11 धावा. मोठ्या फटक्यांची गरज असेल खैरवाडी संघाला. आव्हान मोठं आहे. पुन्हा एकदा शॉर्ट पिच चेंडू सुंदर आणि इथे मात्र मोठा धक्का बसतोय तो जिया एंजल खैरवाडी संघाला. धावचीत होतोय तो फलंदाज विजय वाघमारे. आता मात्र समीकरण बदलतंय, कारण का एक मोहरा गमावलाय तो खैरवाडी संघाने. सर्वांचं लक्ष होतं विजय वाघमारेवर, परंतु खातही न खोलता विजय वाघमारे बाद झालाय. Come on DJ.
तर चेंडू निर्धाव जातोय. ऑब्विसली लगत चेंडू क्रॉस अँगलच्या माध्यमातून अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळतंय. कुठेतरी वारंवार पाहिलं तर डॉट हा चेंडू असेल, निर्धाव आहे. पहिल्या षटकापासून पाहिलं तर पहिल्या चेंडूपासून कुठेतरी सुरुवात केली होती खैरवाडी संघाने, परंतु त्यारीत्या पाहिलं तर कुठेतरी पुन्हा एकदा चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा खेळण्यासाठी अप्रतिम फटका घेतला. मिड ऑन ट्रॅव्हल चेंडू होणार जाणार. 1 bounce 2 bounce 3 bounce 4 धावासाठी. Come on DJ.
कारण नाणेफेकीसाठी टॉस बॉक्सवर यायचं आहे. पाहिलं तर धावसंख्या झाली धावफलकावरती ती म्हणजे 21, 21 ज्या एंजल खैरवाडी संघाचे. पहिल्या 6 चेंडूवर काहीसा समीकरण पाहिलं तर अप्रतिम फलंदाजी केली. फलंदाजी पाहिलं तर योगेशच्या माध्यमातून एक चौकार एक षटकार आला, त्यानंतर अभिजितच्या माध्यमातून एक षटकार एक चौकार आला, अशी फलंदाजी करताना पाहायला मिळाली. परंतु तितकाच पाहिलात तर विजय वाघमारे हा 0 या धावेवर बाद झाला. पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज असेल तो म्हणजे स्ट्राईक एंडवर योगेश काष्टे, मॅन फ्रॉम खैरवाडी, आपल्या संघाकडून खेळताना पाहायला मिळणार. पुन्हा एकदा गोलंदाज येतोय. वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं फेकण्यासाठी गोलंदाज रोहित नाईक असेल. रोहित येतोय. जवळपास पाहिलं तर गोलंदाजी मार्फत हलका समाजा देण्याच्या प्रयत्न, पंचांकडून दाद मिळणार. चेंडू वाईड आहे. ICC क्रमांक पाहिला तर 22 लागू होणार. अवांतर धावेच्या मदतीने पुन्हा एकदा धावेमध्ये भर पडते. धावसंख्या वाढेल धावफलकावरती ती म्हणजे 22. जवळजवळ पाहिलं तर एक समीकरणाचं हा वाईड असेल तो म्हणजे जवळजवळ 69वा या टुर्नामेंटमधला कालच्या दिवसापासून 69वा हा वाईड असेल. एक अतिशय धरणे गुरुजी यांच्या माध्यमातून आपल्याला स्कोरर भूमिका, प्रत्येक चेंडूचा डॉट किती गेले, प्रत्येक वाईड नो चेंडू, त्यानंतर षटकार चौकार सर्व पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा बॅटची एज घेऊन चेंडू जाते शॉर्ट थर्डमॅनच्या दिशेकडे, परंतु फील्ड होणार. अप्रतिम फील्ड केली गेले, परंतु एकच धाव मिळते. एक धावेच्या मदतीवर समाधान मानणार तो म्हणजे खैरवाडी संघ. एक धावेच्या मदत धावसंख्या वाढेल ती म्हणजे 23. तसेच हे सर्व आपल्याला या ग्राउंडवर सर्व मंडप, त्यानंतर सर्व डेकोरेशन जे आपल्याला पाहायला मिळते, सर्व आपल्याला long off, deep cover, mid wicket, त्यानंतर स्ट्रेट, त्यानंतर डीप कव्हर पॉईंट, हे सर्व, त्यानंतर हे स्टेज ज्यांच्या माध्यमातून लावले असे आपले सर्वांचे लाडके सन्माननीय समीर गंगाधर पाटील यांच्या माध्यमातून या टुर्नामेंटसाठी, या प्रीमियर लीगसाठी त्यांच्या माध्यमातून लावलेलं आहे. पुन्हा एकदा बोलतोय, कारण जवळपास पाहिलं तर हा चेंडू निर्धाव येतोय. कुठेतरी पुन्हा एकदा धाव संख्या स्थिरावेल, कारण अभिजित आहे स्ट्राईक एंडवर. अभिजितच्या माध्यमातून एक षटकार एक चौकार आला होता, कुठेतरी एक स्थिरावलं. पुन्हा एकदा एक लो म्हणजे पुन्हा एकदा समीकरण चालतोय ते म्हणजे एंजल खैरवाडी संघाचं.
परंतु आता कुठेतरी लेंथ अप्रतिम आहे चेंडूची. वारंवार पाहिलं तर हा बॅक टू बॅक दुसरा चेंडू निर्धाव येतोय. कुठेतरी धावसंख्या स्थिर होतोय जिया एंजल खैरवाडी संघाचे. आज पाहिलं तर जिया एंजल खैरवाडी ज्या संघाचं नाव आहे त्या जियाचा आज वाढदिवस आहे, जन्मदिन दिवस आहे. तिला सुद्धा या जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा, कारण ते आहे ह्या ग्राउंडवर आहे, तिचं आगमन आहे. परंतु पुन्हा एकदा चेंडू मिडॉनच्या दिशेला, मिड विकेटच्या दिशेकडे चेंडू जातोय, परंतु तितकाच पाहिला तर थ्रो डायरेक्ट होत नाही, जवळपास कव्हरच्या माध्यमातून फील्ड होत झालेली आहे. या 2 धावेच्या मदतीने, एक धावेच्या मध्ये धावसंख्या वाढेल धावल करते ती म्हणजे 24. चला यानंतर सामना असेल जे हनुमान भाईमाला वर्सेस आदिनाथ 11 सागरगड माचे. दोन्ही संघांनी टॉस बॉक्सवर यायचं आहे, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी टॉस बॉक्सवर यायचं आहे दोन्ही संघाचे कर्णधार. यानंतर सामना असेल पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज योगेश काष्टे हलका समाचार देणार, परंतु तितकाच पाहिला तर काय झालं तर चेंडू ट्रॅव्हलर होणार यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धाव जातोय. चेंडू पाहिला तर जवळजवळ चेंडू आहे डॉट 143वा असेल, 243वा हा डॉट चेंडू आहे. पाहिलं तर पुन्हा एकदा धावसंख्या स्थिरावली, अप्रतिम गोलंदाजी केली, कारण हा तिसरा चेंडू निर्धाव असेल, डॉट असेल या षटकामधला. धावसंख्या झाली ती 24. पुन्हा एकदा स्टेप आउट करण्याच्या प्रयत्नात, परंतु पंचांकडून दाद मिळणार, कारण चेंडू आहे वाईड. अवांतर धावेच्या मदतीने पुन्हा एकदा धावेमध्ये भर पडेल, धावसंख्या वाढेल पुन्हा एकदा 25 25. पुन्हा एकदा चेंडू अंतिम फेकावा लागेल तो म्हणजे रोहित याला. जवळपास पाहिलं तर वाईड 2 टाकले, फक्त 2 धावचीत मध्ये 2 धावा आल्या, एकूण अशा 4 धावा दिल्या, त्यामध्ये 5 चेंडूमध्ये येणारा अंतिम चेंडू असेल, अखेर चेंडू असेल.
हॅलो,
पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज योगेश काष्टे स्टेप आउट करतोय, अप्रतिम गोलंदाजी आहे, परंतु पुन्हा एकदा लेंथ भरकटताना पाहायला मिळणार. बॅक टू बॅक दुसरा वाईड येतोय, पुन्हा एकदा अवांतर धावेच्या मदतीने धावेमध्ये भर पडेल, धावसंख्या पुन्हा एकदा वाढेल ती म्हणजे 26.
नक्कीच
काहीसा समीकरण पाहायला गेलं तर पहिल्या षटकामध्ये 21 धावा आल्या होत्या, त्यानंतर समीकरण पाहिलं तर 5 चेंडू फेकता फेकता फक्त धावा दिल्या, त्या म्हणजे 5 धावा दिल्या, त्यामध्ये 3 वाईड असतील, 2 धावा फक्त खर्च केल्या त्या म्हणजे धावचीतमध्ये. असा हा समीकरण पाहायला मिळलं. पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज योगेश काष्टे.
नरूभाई, मी टॉसकडे वळतोय. टॉस इथे भायमळा आणि माची या संघांदरम्यान ही लढत होणार आहे.
फट
हेड is the call आणि it is a tail. Bhaimala won the toss. Bhaimala won the toss आणि elected to bowl first.
चला 12 चेंडू आणि 20 धावेची गरज असेल. 12 चेंडू आणि 20 धावेची गरज. काहीसा समीकरण पाहिलं तर पुन्हा एकदा हलका ठेवला, कारण शेवटच्या चेंडूवर काय सीमा पार केला 6 धावेसाठी योगेश काष्टेच्या माध्यमातून पॅनल्टी धरून आहे. 4 रनची पॅनल्टी धरून त्या 52 धावा विजयासाठी दिलेल्या आहेत. 12 बॉल 20. पॅनल्टी नसती तर कुठेतरी 12 चेंडूमध्ये 16 धावेची गरज असती, परंतु प्रत्येक ज्या एंजल खैरवाडी संघाला प्रत्येक मॅचमध्ये 4 रनचे चला कार्याध्यक्ष यांची सुद्धा इथे एंट्री झालेली आहे व्यासपीठावर. चला सामना चालू होतोय, पुन्हा एकदा पाहायला मिळणार रंगत, कारण जारीदा पाहिलेत तर 12 चेंडू 20 धावेची गरज. पहिलाच चेंडू पंचाकडे दाद असणार, पंचदाद उचलणार, कारण बहादरा बसणार अभिजीतच्या माध्यमातून. Come on DJ. Hello, धन्यवाद डीजे. कारण अप्रतिम LBWच्या स्वरूपामध्ये बाद व्हावं लागलं, बॅक टू पहिल्यानं परतावं लागलं. अभिजित याला डगआउट होतोय, 1-11 या धावेवर बाद होतोय. काहीसा समीकरण पाहिलं तर पुन्हा एकदा बदलाव होणार. येणारे 11 चेंडू आणि 20 धावेची गरज असेल. पुन्हा एकदा ज्या एंजल खैरवाडी संघ पुन्हा संकटात पडणार का? परंतु अजून सुद्धा स्ट्राईकसाठी अजून सुद्धा योगेश काष्टे आहे, परंतु जिया एंजल खैरवाडी संघाकडे अजून सुद्धा एक हिराजी काष्टे का एक ऑलराऊंडर भूमिकेमध्ये खेळला जाणारा अजून सुद्धा एक यक्का आहे. पण हॅलो हॅलो, परंतु त्याची एंट्री होणार हे पाहायला मिळणार, कारण जवळपास नवीन फलंदाज येतोय विजय. विजय येतोय खेळण्यासाठी सज्ज असेल. पहिलाच फटका खेळला एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेकडून, चेंडू खाली संजय असणार, फील्ड होणार, एकच धाव मिळणार, कारण स्ट्राईक घेतोय तो म्हणजे योगेश काष्टे आपल्याकडे. आता जवळपास पाहिलं तर योगेश काष्टेच्या माध्यमातून 2 षटकार 1 चौकार पाहायला मिळाला. उत्तम अशी फलंदाजी पाहायला मिळाली, कारण आपला संघ एक जबाबदारी घेऊन आपला खेळतोय तो म्हणजे योगेश काष्टे खैरवाडी संघाकडून.
कारण येणारे 10 चेंडू आणि 19 धावेची गरज असेल. एक समीकरण पाहिलं तर कालच्या दिवसातून प्रत्येक संघ हा चेसिंगमध्ये जिंकला गेला शेवटच्या क्षणापर्यंत, कालच्या शेवटच्या मॅचपर्यंत, आणि तशीच रंगत आज सुद्धा पाहायला मिळणार का? कारण पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज योगेश काष्टे. फटका खेळलाय, फटका जातोय काऊ कॉर्नरच्या वरून, वन बाउन्स चौकार. कमॉन डीजे. धावेच्या मदतीने फलंदाजी पाहिली तर अप्रतिम आहे. का विजय वाघमारेने का या योगेश काष्टेवर लावली होती बोली? कारण एक गडी कमी होता तरी योगेश काष्टेने सांगितलं होतं की माझ्या बोली जास्त लावली तर मला सोडून दे, पण तो नाही, विजय वाघमारे ऐकलं नाही आणि या योगेश काष्टे याला आपल्या टीममध्ये घेतलं. पण तो पुन्हा एकदा सफल करण्याच्या नादामध्ये चेंडू निर्धाव जाणार. आता समीकरण पुन्हा एकदा चेंजिंग असणार. येणारे 8 चेंडू असतील आणि 15 धावेची गरज असेल. येणारे 8 चेंडू आणि 15 धावेची गरज असेल. कारण पाहिलं तर तिसऱ्या षटकामधले येणारे 2 चेंडू अंतिम असतील, कारण धावेची गरज आहे 15. ती म्हणजे जिया एंजल खैरवाडी संघाला, कारण विरुद्ध असेल संघ अमन इलेव्हन श्री गावदेवी बसनीवाडी. कोणच्यामध्ये तराजू होणार? हवाई फायर केला चेंडू, चेंडू खाली संजय, संजय नाही केलं तर खेळला गेला हाताला लागून सीमा पार 6 धावेसाठी. कमॉन डीजे. चला धन्यवाद डीजे. संजयने केलं काय? संजयने आता मोठी चूक करून बसला. गेला होता कलम कलम आंबा चोरायला, पण तो हातातून सटकून गेला. कारण जवळपास पाहिलं तर पुन्हा एकदा खेळण्यासाठी ना परत प्रयत्न असेल, पंचांकडे दाद असेल, परंतु चेंडू निर्धाव जाणार. शेवट अंतिम चेंडू अप्रतिम फेकला गेला. आता समीकरणाचा खेळ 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 सगळा बदलाव, कारण त्या काय केलं संजय आपल्या आता नशिबाला दोष देऊन बस असेल. कारण का पाहिलं तर येणारे 6 चेंडू आणि 9, हॅलो हॅलो, येणारे 6 चेंडू आणि 9 धावे असेल. हॅलो दादा, सेल बदला या माईकचा. Hello hello hello.
हॅलो, येणारे 6 चेंडू आणि 9 धावेची गरज. काय समीकरण पाहायला मिळतात, कारण 4 रनची पेनल्टी असून सुद्धा काय जे एंजल खैरवाडी संघ काय लढत देतोय तो म्हणजे अमन इलेव्हन श्री गावदेवी बसनीवाडी संघासमोर. कारण पाहिलं तर एक पेनल्टी काल सुद्धा पाहिले तर संघाने, सुरेश संघाने सुद्धा पेनल्टी खाली होती. दादा याचा शेल बदला मग. पहिलाच चेंडू पंचांकडे दाद असणार. जवळपास पाहिलं तर 1 बाउंडची ऑर्डर येतोय, कारण फलंदाज आहे विलास, पण तो गोलंदाज आहे तो म्हणजे सुनील. सुनील आहे. सुनील काल पाहिलं तर सुनील नाही, काल होता तो म्हणजे कुरुल गावदेवी संघाकडून, ज्याला असा झोपटलं होतं आणि शेवटच्या क्षणाला सुद्धा मातुरे संघासमोर खेळला गेला आणि त्यालाच त्या धावा 29 धावा खेळला होत्या. हॅलो, पुन्हा एकदा पाहिलं तर बॅक टू बॅक दोन चेंडू निर्धाव टाकण्यात यशस्वी पार पडतोय. कारण अजून सुद्धा पाहिलं तर स्ट्राईक एंड नॉन स्ट्राईक एंडवर योगेश काष्टे आहे, ज्याची हॅलो हॅलो, जरा याला ट्रिपल दे मग जरा दादा, जरा बेस कमी कर, ट्रिपल दे. Hello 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 hello, okay. पाहिलं तर आता समीकरण पुन्हा एकदा चेंजिंग होणार. येणारे 3 चेंडू आणि 6 धावेची गरज. या 3 धावेच्या मदतीने सर्व पुन्हा एकदा समीकरण चेंज झालं. पहिले 2 चेंडू पाहिले तर डॉट टाकले, निर्धाव टाकले, परंतु तिसऱ्या चेंडू 3 धावा आल्या. आता स्ट्राईक एंडवर Yogesh Kashte on the fire, G angel Khairwadi संघाकडून. लो परीचा चेंडू पंचाकडे दाद असणार, पंच निश्चित दाद उचलून धरणार, कारण एलबीडब्ल्यूच्या बाद होणार. एलबीडब्ल्यू स्वरूपात जी एंजल खैरवाडी संघाचा दुसरा हादरा बसणार. Come on DJ.
आता समीकरण काय, तर एक हुकमी एका बाद झाला, परंतु नवीन फलंदाज कोण असेल? नवीन फलंदाज कोण आहे? किशोर येतोय. नवीन फलंदाज किशोर. आता येणारे 2 चेंडू आणि 6 धावेची गरज. काय समीकरण आणून ठेवलं, काय पाहिलं तर तराजू कोणाकडे झुकणार? पुन्हा एकदा या चौथ्या षटकावर सगळं बदलून टाकलं, सर्व खेळ बट्ट पंचांचं कुठं अपील असणार, पण तो आता काय झालं, येणारा अंतिम चेंडू असेल आणि 6 धावेची गरज असेल. शेवटच्या चेंडूवर हल्ला बोल करावा लागेल, तर म्हणजे जिया एंजल खैरवाडी संघाकडून खेळण्यासाठी गेला होता तो फलंदाज किशोर याला, कारण एक चेंडू आणि 6 धावेची गरज. काय समीकरण आणून ठेवलंय. आता जिंकणार का, तराजू होणार का, तराजू झुकणार का? आता पुन्हा एकदा एकीकडे पाहिलं तर अमन इलेव्हन श्री गावदेवी बसनीवाडी. आता मॅच काय आणून ठेवलंय, कारण गोलंदाज सुनील ऑन the fire झालाय, कारण योगेश काष्टे सारख्या सुद्धा फलंदाला बाद केले LBW स्वरूपात. पण तो आता येणारा पहिले 2 चेंडू सुद्धा निर्धाव टाकले ते विजय याला, कारण गोलंदाज माहीर ठरतोय. येणारा अंतिम चेंडू आणि 6 धावेची गरज. पुन्हा एकदा माधव दीक्षित दिल धडकणार. वाईड आहे चेंडू, वाईड वाईड वाईड. अवांतर धावेच्या मध्ये पुन्हा एकदा धावेमध्ये भर पडणार. पुन्हा एकदा अंतिम चेंडू फेकावा लागेल. आता समीकरण पुन्हा एकदा चेंज असणार, पण तो छक्का खेळावा लागेल, षटकार खेळावा लागेल किशोर याला, कारण एक चेंडू आणि 5 धावेची गरज. एक चेंडू आणि 5 धावेची गरज. पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज होणार का? फटका खेळलाय, पण तो काय झालं, नशिबाला दोष देऊन हार पत्करावी लागेल ते म्हणजे जय एंजल खैरवाडी संघाला 4 धावेने. कारण पाहिलं तर ह्या 4 धावा पॅनल्टी बसली आपल्याला जय एंजल खैरवाडी संघ, त्या 4 धावा आपल्याला माघार पडल्या, कारण 4 धावेने आपण पराभूत झालं. काय पॅनल्टीची भूमिका असतं, कारण हीच पॅनल्टी आपल्याला माघार पडली 4 धावेची, आणि त्या 4 धावेने आपण हार पत्करू लागली, पराभूत झाले आपल्या जय एंजल खैरवाडी संघ. यानंतर सामना असेल जानवान भाई माळा वर्सेस आदिनाथ 11 सागरगड माचे. Come on DJ.